Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad च्या पालकमंत्रीपदाचा वाद राजकारणातला एक चर्चेचा मुद्दा बनलाय. शिवसेनेचे 3 आमदार एकत्र येऊन आम्हालाच पालकमंत्रीपद हवं आहे अशी भूमिका मांडून ठाम आहेत. raigad मध्ये शिवसेनेचे आमदार जास्त आहेत, मग पालकमंत्रीपद rashtravadi ला कसं दिलं असा सवाल घेऊन शिवसेनेचे आमदार एकवटले. सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांच्यावर टीकेची झोड उठवत अनेक आरोप प्रत्यारोपांचं सत्र बघायला मिळालं. वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री आणि इतर 2 उपमुख्यमंत्री या पालकमंत्री पदावर चर्चा करतील असा विश्वास असताना आजतागायत चर्चा झाली की नाही ते कळायला मार्ग नाही. गेले काही दिवस सुनील तटकरे अनेक नेत्यांच्या गाठी भेटी घेत आहेत, पण या गाठी भेटी विकास कामांच्या मुद्द्यांवर असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. आमच्याकडून पालकमंत्री पदाचा विषय संपलाय असं म्हणत सुनील तटकरे यांनी हा निर्णय संपूर्णपणे मुख्यमंत्र्यांवर सोपवलेला आहे. त्यामुळे तुर्तास तरी राजकीय वार आणि पलटवार करण्यापासून सुनील तटकरे यांनी एक पाऊल मागे घेतलेलं दिसतंय.
सर, काही ठिकाणच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न आहे, खास करून raigad चा आहे.
तो विषय आता संपलेला आहे. त्या विषयावरती आता चर्चा करण्याचा प्रयोजन उरलेलं नाही.
हां.
आताची आमची बैठक ही या कामासाठी त्या ठिकाणी होती. माननीय मुख्यमंत्री महोदय डावोसला गेले. डावोसवरून यशस्वीपणाने 15 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये आणले. विकासाच्या मुद्द्यासाठी आता आम्ही सगळेजण एकमताने त्या ठिकाणी काम करणार.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.